कोण कोण असं आहे ज्यांना कढी आणि भात म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं? अगदी सुंदर टेस्टी दाटसर अशी कढी कशी बनवायची, न फुटणारी कढी कशी बनवायची आणि खूप टेस्टी अशी गोडसर आणि थोडी आंबट अशी कढी आपण आज बनवणार आहोत. तर आहे ना, कढी आणि भात हे कॉम्बिनेशन खूप छान असतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत कढी कशी बनवायची, टेस्टी आणि पिण्यासाठी कढी कशी बनवायची. तर बघा, इथे मी घेतलेलं आहे एक बाउल दही. दही ताजं आहे त्यामुळे ते जास्त आंबटही नाही आहे आणि जास्त कवकवीत नाही आहे. एकदम छान असं थोडंसं आंबट असलेलं दही मी इथे घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला कढी दाटसर बनवायची आहे, त्या त्या अंदाजानुसार आपण पाणी टाकायचं आहे. तर मी इथे ज्या वाटीने मी दही घेतलेलं आहे तेवढ्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी पाणी एक वाटी दही. हे दही छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता ॲड ॲड करणार आहोत अर्धी वाटी बेसन पीठ. तर बेसन पीठ मी दुसऱ्या वाटीने घेतलेलं आहे, पण ही वाटी जी आपल्या ज्या वाटीने आपण दही घेतलेलं आहे त्याच ती वाटी अर्धी इतकी असेल इतकं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला त्या हे दह्याच्या पाण्यामध्ये आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणत्याही गाठी किंवा लम्स राहणार नाहीत दह्या दह्यामध्ये या बेसन पिठाच्या. तोपर्यंत आपल्याला छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करण्यासाठी तुम्ही हे असं एक जो झाऱ्याचा चमचा असतो आपला, त्याच्या साहाय्याने आपल्याला हे जे मिक्सचर आहे दोन्ही छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्यातल्या लम्स किंवा गाठी निघून जात नाहीयेत तोपर्यंत आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि पाण्याची कन्सिस्टन्सी सुद्धा बघायची आहे. जर पाणी हवं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी आता हे मिश्रण छान असं मिक्स झालं की थोडंसं दाटसर दिसत होतं, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर एक अर्धा ग्लास इतकं पाणी मी ॲड केलं आणि हे मिश्रण मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मिक्सचर करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिक्सचर रेडी झालेलं आहे. आता पाहूयात वाटण कसं करायचं. वाटणासाठी मी इथे घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या. तर मिरच्या माझ्याकडे ज्या मिरच्या होत्या त्या मिरच्या तिखट होत्या, त्यामुळे मी चार ते पाचच घेतलेल्या आहेत. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करायच्या आहेत. नंतर घ्यायच्या आहेत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, जिरे टाकायचं आणि एक आल्याचा तुकडा आपल्याला यात ॲड करायचा आहे. हे सगळे जिन्नस घेऊन छान असे मिक्सरवरती आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान अशी बारीक पेस्ट होईल तोपर्यंत आपल्याला हे जिन्नस वाटून घ्यायचे आहेत. याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आता पाहूयात की कढीला फोडणी कशी द्यायची. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल ॲड केलेला आहे. कोणत्याही प्रकारचं तेल तुम्ही खायचं तेल ॲड करू शकता. त्यानंतर आपण याला जिरा आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. तर तेल थोडंसं तापल्यानंतर मी यात एक चमचा इतकं जिरं टाकलं आणि एक चमचा इतकी मोहरी टाकलेली आहे.
हे छान असं तडतडलं की आपण यात ॲड करणार आहोत जे वाटण आपण मिरचीचं केलेलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला एकदम लो फ्लेमवरती कमी गॅसवरती करायचं आहे, जेणेकरून मिरची ठसकणार नाही. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती मिरची छान परतेपर्यंत छान अशी मिरची परतून घ्यायची आहे. आता आपली मिरची छान अशी परतत आलेली आहे. मिरची परतून झाली की आपण यात ॲड करणार आहोत थोडंसं चवीनुसार मीठ. तर मी इथे दीड चमचा इतकं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ कमी जास्त करायचं आहे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा जसा असेल त्यानुसार तुम्ही इथे मीठ ॲड करायचं आहे. तेही छान मिक्स करून घ्यायचं. मिर मीठ टाकून एक दोन मिनटं पुन्हा एकदा आपल्याला मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की आपण यात ॲड करणार आहोत हळद. तर हळद आपल्याला अर्धा टेबलस्पून इतकी हळद टाकायची आहे. हळद टाक हळदीमुळे आपल्या कढीला छान अशी पिवळसरपणा येतो आणि दिसायलाही छान दिसते आणि खायलाही छान लागते. तर हळद टाकून आपल्याला हे पुन्हा जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळं मिक्स झालं की आपण जे मिक्सचर केलं होतं दह्याचं आणि बेसन पिठाचं ते मिक्सचर आपल्याला ह्यात ॲड ओतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कमी गॅसवरती आपल्याला हे सगळं करायचं आहे. आता आपण आहे ना ते मिक्सचर जे केलं होतं ते मिक्सचर ओतून घ्यायचं आहे आणि मिक्सचर ओतून झालं की पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं. सगळे जे मसाला आहे तो कढीच्या त्या ताकामध्ये मिक्स झाला पाहिजे इतका असा मिक्स करून घ्यायचा. अंदाजानुसार थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जितकं घट्ट तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं. तर मी इथे एक नंतर पुन्हा एकदा एक ग्लास इतकं पाणी ॲड केलं होतं, जेणेकरून माझी कढी उकळल्यानंतर छान अशी घट्ट दाटसर होईल, पण जास्त पातळही होणार नाही. हे सगळं झालं की आपण यात टाकणार आहोत कोथिंबीर आणि थोडासा गूळ. दही थोडंसं आंबट असतं त्यामुळे थोडासा गूळ आपण यात ॲड करणार आहोत. गूळ टाकला ना की आपल्या कढीला छान असा गोड आणि आंबटसर असा चव येते आणि छान प्यायलाही छान लागते. म्हणजे तुम्ही फक्त भातावरच खाऊ नाही शकत, पिऊसुद्धा शकता. त्यामुळे थोडासा आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि इतकं छान सुंदर कढी झालेली आहे. आता हे सगळं आपण जे करत आहोत ते आपल्याला एकदम लो फ्लेमवरती करायचं आहे आणि कढीला जास्त उकळी फुटून द्यायची नाहीये. थोडीशी कढीला उकळी फुटायला लागली म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कढीला उकळी फुटायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि कारण जर आपण जा जास्त कढी उकळली तर आपली कढी जी असते ती फुटते आणि त्यातला थोडासा जो जो घट्ट भाग असतो तो साईडला जातो आणि खाली पातळ असं पाणी राहतं. त्यामुळे कढी थोडीशी उकळायला लागली की आपण आहे ना एकदा दोनदा हलवून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कढी केली ना तर तुमची कढी कधीच फसणार नाही आणि खूप छान चविष्ट होईल. तर एकदा नक्की ट्राय करा ही कढीची रेसिपी. या कढीसोबत तुम्ही भजीसुद्धा करू शकता आणि हे भजी आपल्याला कढीमध्ये सोडायचे आहेत, त्याला कढी पकोडा म्हणतात.
त्यासाठी मी फक्त कढीचीच रेसिपी बनवलेली आहे. नेक्स्ट टाईम आपण कढी पकोड्याची रेसिपी पाहूयात. एकदम सुंदर टेस्टी अशी कढी झालेली आहे आणि मी भातासोबत खूप एन्जॉय केलेली आहे. तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि एन्जॉय करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा फॉर नवनवीन रेसिपीज. Thank you.